नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू पाहणार आहोत. यासाठी मी 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, 2 छोटे चमचे तूप आणि 5-6 विलायची घेतलेली आहे. चला तर आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे आपल्याला छान लो टू मीडियम गॅसवरती अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस फुल करायचा नाही आहे, अगदी लो टू मीडियम गॅसवरच शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, त्यात आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण जे सर्व तीळ घेतले आहेत 1 वाटी, ते घालून घेऊया आणि ते भाजून घेऊया. शेंगदाण्यापेक्षा तीळ खूप पटकन भाजले जातात, त्यामुळे सतत हलवत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता तिळाचा कलर लालसर व्हायला लागलेला आहे आणि तीळही भाजायला सुरुवात झालेली आहे. अगदी तीळ फटफट उडायला सुरुवात झालेली आहे आणि तीळ लालसर आपले भाजून होत आहेत. वासही खमंग तिळाचा सुटलेला आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि तीळ खूप पटकन भाजून होतात आणि तीळ भाजतानाही आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहेत. असे लालसर तीळ भाजून झाले की आपल्याला ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हा तुम्ही पाहू शकता की आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण तीळ मी एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले शेंगदाणे, सर्व शेंगदाणे घालून घेऊया आणि ते आपण बारीक मिक्सरला वाटून घेऊया. शेंगदाणे बारीक वाटून झालेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया शेंगदाण्याचा कूट सर्व, आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ बारीक करून घेणार आहे. आता मी तीळ बारीक करून घेत आहेत. तीळ थोडेसे जाडसर असले तरीही चालेल. आता तीळ बारीक झालेले आहेत, त्यामध्येच आपण सर्व गूळ घालूया आणि त्याच्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला आहे तो घालून घेऊया. सर्व कूट आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सावकाश असं आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी मी विलायची घेतली होती त्याची पूड करून घेतली आणि ते घातलेलं आहे. आणि आपण तूप घेतलं होतं ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि हे भांडं आपल्याला थोडं थोडं करत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे आपलं सारण खूप छान असं तयार झालेलं आहे. वासही खूप खमंग येत आहे. आता आपण याचे लाडू वळूया. अगदी पाक न करता अतिशय सुंदर खमंग आणि मऊसूद असे आपले तिळगुळाचे लाडू तयार होतात. खूप सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात आणि अगदी महिनाभर टिकतात, खराब होत नाहीत रूम टेम्परेचरला सुद्धा. अगदी सहज आपला लाडू वळला जात आहे. तुम्ही पाहू शकता, बिना पाकाचा अतिशय सुंदर मऊ आणि खुसखुशीत असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. आता आपण हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी दुसरा लाडूही करून घेतलेला आहे. आता मी अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता माझे सर्व लाडू तयार करून तिळगुळाचे झालेले आहेत. खूप सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊ असा लाडू आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. अगदी सहज हाताने तो तुटला जातोय आणि टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे. Thank you. आता आपण तिळगुळाचे लाडू बनवून झालेले आहेत. आता आपण तिळाचे वडी बनवूया. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी ही तिळाची वडी तयार होते. खूप छान करकरीत वडी तयार होते या पद्धतीने. यासाठी मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये तूप घालून घेऊया आणि तूप गरम झालं की त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि आपल्याला साखर सतत हलवत राहायची आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि साखर सतत हलवत राहायची आहे, कारण खालून ती करपू शकते आणि किंवा त्याचा कलर डार्क येऊ शकतो. यामुळे साखर वितळेपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली साखर छान अशी वितळायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण साखर वितळलेली आहे. आता हे आपला साखरेचा पाक अगदी तयार झालेला आहे. यामध्ये आपण तीळ घालून घेऊया. इथे मी तीळ भाजून घेतलेले नाही आहेत, कच्चेच तीळ वापरलेले आहेत, कारण साखरेच्या पाकाचं टेम्परेचर एवढं असतं की ते तुम्ही पाहू शकता आपले तीळ अगदी त्यामध्येच फटफट उडत पूर्ण असे भाजून जातात. त्यामुळे तीळ इथे भाजून घेण्याची काहीही गरज नाही आहे. आता आपलं सर्व मिश्रण हे तयार झालेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता चॉपरला आपण तूप लावून घेऊया सगळीकडे आणि हे थोडंसं वडीचं मिश्रण कोमट झालेलं आहे ते आपण आता त्यावरती घालून घेऊया. सावकाश असं घालून घ्यायचं आहे कारण हे खूप गरम असतं. आता मी हे सर्व मिश्रण कढईतून काढून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं उलताण्यानेच मी पसरून घेते आणि वाटीला तुपाचा हात लावून ते गरम असतानाच अगदी सावकाशपणे आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला किती जाड आणि पातळ हवे आहे वडी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मला ही वडी शक्यतो पातळच खायला छान लागते, त्यामुळे मी अशी अगदी व्यवस्थित अशी पसरून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच हे पटपट करायचं आहे, थंड झाल्यावर आपल्याला करता येत नाही आहे. बघा, अतिशय सुंदर असं आपलं मिश्रण पसरून झालेलं आहे. आता मी त्याला आडव्या आणि उभ्या लाईन मारून घेत आहे. माझ्या लाईन ओढून झालेल्या आहेत. आता मी चाकूच्या साहाय्याने हे थोडंसं सैल करून घेत आहे, कारण असं केल्यामुळे वडी खाली चिटकत नाही आहे आणि थंड झाल्यावर पटकन निघते. हे मिश्रण थोडंसं गरमच आहे. गरम असतानाच आपल्याला असं थोडंसं चाकूने सैलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली पोळपट किंवा तुम्ही ज्या ह्याच्यावर करचाल वडी त्याला खाली चिटकत नाही आहे, त्यामुळे चाकूने सैलसर करून घ्यायचे. अतिशय सुंदर अशी आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. खूप छान आणि करकरीत अशी वडी तयार झालेली आहे. ही वडी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण थंड झाल्यावरच ते डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. अतिशय छान कुरकुरीत आणि झटपट होणारी ही वडी तुम्ही नक्की या संक्रांतीला करून पहा. Thank you.